सेवालाल महाराज की, रामराव बापू की, मरियमा याडी की, गुरुदेव दत्त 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 दत्तात्रय भगवान की। आज जो बोले सो निहाल। आज दत्ताश्रम महागाव આપણો મહારાષ્ટ્રનો ગુરુવર્ય અમર શેરો ગુરુદેવ બદ્રીનાથ गिरी बापू इंदुरो जे आश्रम छ महागाय माई दत्त आश्रम, वो आश्रम में पर्या दरवर्षी प्रमाणे आपकान भी मोठे प्रमाणे में यात्रा माई दत्त जयंतीरो महोत्सव रच आणि से दत्त उपासक दत्तगिरी शिष्य से आश्रमे पर्या यात्रा माई मुकामी आवच आणि आजेरो महाप्रसाद आणि प्रभातेरो महा आज सारातेरो भजन कीर्तन आणि प्रभाती महाप्रसाद महाभंडारो रच। आज योगायोग <clears throat> આપણે दत्त आश्रम में पर्या हैदराबाद येथे तेलंगणा ते हमारो आदरणीय हमारो गुरुवर्य हमारो गुरुबंधु वतेती वंदुर टीमेन लेतानी पुरो हा डीवायएसपी रघुनाथ चव्हाण साहेब वो आता आमेलेच आणि योगायोग वंदुर बरोबर वते एपीआय पी I Raghunath Rathod Saheb, Arjun Rathod Saheb, Chavan Nimaji साहेब इंद्रू आता वेलकमचं स्वागतचं सर તમારો। आणि खरोखर तम मात्रा दुरेती एक महाराष्ट्र पर्या તમારો प्रेम, गुरु भक्ती તમારો आवड आणि गुरुबंधू सारू तम दासन आवचो और बदले हम તમારો ऋणीचा शब्दे में हम તમને जास्त के सका नाही, पण खरोखर તમારો प्रेम असोच प्रेम हमार दत्त परिवार पर તમારો રહેણો आणि खास करताना शंकरगिरी महाराज पर्या रेणो करताना हम તમને विनंती करायचा। आणि योगायोग बापुरो जे पोतोच रामराव बापुरो वो सुद्धा आज योगा आपणाला जायचं काही को कोणी दरवर्षी आवाज करतो सॉरी तो वो भी आता आयचं श्री આપણો બાપુરો પોતો शेखरजी महाराज महंत शेखरजी महाराज वो भी आता उपस्थित वेगेच। आणि योगायोग महाराष्ट्रमाई गुरु आणि शिष्यरो नातो ही जन्मा जलंतीर छ जन्मे कंती तो मरणे ताणो छो गुरु आणि शिष्यरो नातो करतानी जे महाराष्ट्रमाई देशेमाई भारत देशेमाई भारतेरो पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशेरो पंतप्रधान अमित शहा नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रेरो मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय हमारो सेरो लाडको सदस्य मुख्यमंत्री सहायता निधीरो रामेश्वरजी नाईक वंदोर माध्यमेती गुरु आणि शिष्य एरो नातो साडेतीनशे वर्षपूर्वी जे र जे साडेतीनशे वर्षपूर्वी गुरु तेज बहादूर सिंगेरो अंग्रेज लोक दिल्ली माई वर मुंडी चेनी काही छाटना के आणि फेक दिने ते वन फुटबॉल वांग रमरे ते, पण कधीतरी शिष्यन मालूम पडो की मार गुरुर चेनी काही सर अलग करना केच आणि वन बचावणं मार कर्तव्याच. आणि गुरुवर सरच कोणी तो सरे बराबर पगडी वेलती, वो पगडी लाज रखाय सरू. वो वेळेस बंजारा लकीशा बंजारा विचार कीधो की मार गुरु आणि शिष्यरो प्रेम कायच नातो कायची सरे जगे माई मालूम वेच करतानी साडेतीन हजार गाडी बळद लेतानी अंग्रेजेर फौज फाटा माहिती एकडी वेतानी वो मुंडीना बरोबर वटाली दे आणि लकीचा बाबा आणि उंदूर परिवार छेनी काही जत रेतो तो रकाबगंज गुरुद्वाराच होत. वो रकाबगंज गुरुद्वारा माई वतरा माई छेनी काय वो घर व्यक्त वो घरे माई मेल दिने आणि अंग्रेज लोक धुंडेल लगे की आता ती मुंडी कच चली गई तेज बहादुर सिंह जे भी लेगो भी धड धड कच चले गो तो जो भी लेगो भी ओन पूरो छेनी काय आदेश देना के की जतला भी ओन खत्म करना करो. पण जेवढी આપણે लकीच्या बाबा मालम पडगो, परिवारेन मालम पडगो, रायसीना तांडो तो આપણો तांडेवाळेन मालम पडगो की अंग्रेज लोक धुंडरेच बापूरो शरीर आहे धड तो पचकू काही करे रो वो आयर आंगड्या काही करे रो घरे सहित बाणा को आणि वरो शहीद करताना जे दंच साडेतीनशे वर्षापूर्वी जे बंजारा समाज इतिहासामाई गुरु नानक आणि गुरु गोविंद सिंह बरोबर वो इतिहास छेनी काही साडेतीनशे पूर्वी पूर्वी वर्षेरो आज आपण छेनी काही महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र शासन भरतानी ना शहीदी समागम दन करतानी अतरामाई करायचं करतानी वो कार्यक्रम योग आयो अतरामाई से गुरुबंधू आमेलेच सेन हम आव्हान करायचा जय निमंत्रण दाचा. आदरणीय हमारो शंकर भाऊ आहे गिरी वो भी एक कार्यक्रम छेनी काही सदस्य समिती छेनी काही कार्यकर्ताचे सदस्याचं सेन समिती हम आव्हान करायचा विनंती करायचा की सात तारखेनं सेन आपल्याला नागपूर जायचं. सात तारखेनं महाराष्ट्रीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देशारो पंतप्रधान योगी आदित्यनाथ युपीरो मुख्यमंत्री वो भी आलेचं तम बी आणो असंच विनंती करायचा. जय सेवालाल, जय सेवालाल.
लकीशा.